नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले पुन्हा एकदा स्वागत करते आपला घरच्या स्वादमध्ये. आज मी तुम्हाला एक वाटी मूगडाळीपासून कचोरी कशी बनवायची रेसिपी बनवून दाखवणार आहे. अगदी छान होते, मस्त टमफुगते ही कचोरी, अगदी बाहेर मिळते तशीच होते. चला तर घरच्या घरी ही कचोरी कशी बनवायची आणि ही बघून तुम्ही पण बनवू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. चला मी आता इथे एक वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकून ती 1 ते 1.5 तास भिजत घालून घेणार आहे. इथे मी हिरव्या वाटणामध्ये मिरची, आला आणि लसूण घेतलेला आहे. आता मी इकडे धने, जिरे आणि बडीशेप भाजून त्याची पावडर करून घेणार आहे. हे बघा, पावडर करून घेतली मी. त्याच्यानंतर भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहेत, त्याच्या पण पावडर करून घेणार आहे. इथे आपली डाळ भिजलेली आहे, ती मिक्सरला मी आता इथे बारीक वाटून घेते. ही बघा वाटलेली डाळ आपली. चला मी इथे आता 2 वाटी मैदा व्यवस्थित चाळून घेते. होत आला आपला मैदा चाळून. हे बघा झाला मैदा चाळून. ह्याच्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ आणि 2 मोठे चमचे तेल टाकत आहे. तेल माझं साधं आहे, थंड तेल आहे. व्यवस्थित मैद्याला चोळून घ्यायचे आता हे तेल आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा असा मैदा झाला पाहिजे आपल्याला. व्यवस्थित चोळून भिजवले मी पीठ. आता हे जास्तही कठीण नाही, जास्तही मऊ नाही, मध्यम पीठ भिजवायचे आपल्याला. आता हे आपण झाकून ठेवू. चला तर मी इथे सारण्यासाठी सामान घेतलेलं आहे. आता आपण कचोरीसाठी सारण तयार करूया. इकडे मी कढईमध्ये तेल टाकून घेते. आता ते थोडंसंच गरम झालं पाहिजे, गॅस मध्यम ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला धने, जिरे आणि बडीशेपची पावडर घालून घ्यायची आहे आणि ती हलवून घ्यायची आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हिरवं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेऊयात. आता इथे 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट घालते, थोडंसं चवीनुसार मीठ घेते आणि मग साखर टाकून पुन्हा हलवून घेते व्यवस्थित. आता मी इथे आमचूर पावडर घेतलेली आहे, ती घालून घेते ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी चाट मसाला घेतलेला आहे, तो पण घालून घेते आणि व्यवस्थित हलवून घेते. त्याच्यानंतर मूगडाळ घालून व्यवस्थित हलवून घेते. बघा आता व्यवस्थित हलवून झाल्याच्यानंतर आपण डाळीचं पीठ घेतलं होतं ते पण टाकून व्यवस्थित हलवून मग त्याच्यावर कसुरी मेथी घालून आपण घ्यायची आहे आणि झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. हे बघा आपलं सारण तयार आहे. आता आपलं सारण थंड झालं की असं होतं, छान होतं मस्त. चला तर कचोरी करायला घेऊया. आपण उंड्यामध्ये कचोरीचं सारण भरून पुरीसारखं आपल्याला लाटून घ्यायचे. जास्त पण आपल्याला पातळ लाटायच्या नाही आहेत, ह्या अशा मध्यमच जाडसरच ठेवायच्या आहेत. मस्त होतात त्या कचोऱ्या, छान लागतात, चवीला पण सुंदर होतात. हे बघा माझ्या कचोऱ्या झाल्यात बनवून. आता मी तळायला घेते. हे बघा तेल मध्यम गॅसवरच आपल्याला तळायच्या आहेत त्या कचोऱ्या. मस्त थोडं थोडंसं तेल टाकून आपल्याला या पलटी मारून घ्यायच्या. ते बघा आता फुलल्या आहेत ना, छान फुलल्या आहेत. हे बघा आता मी ह्या पलटी मारून घेते.
मस्त तुम्ही पण करून पहा, ह्या कचोऱ्या आवडतील तुम्हाला पण. आता मी हे सर्व तेल नितळून कचोरी काढून घेते. हे बघा, तयार आहे आपली मूग डाळ कचोरी. चला तर मग तुम्ही पण ही रेसिपी घरच्या घरी करून पहा, तुम्हालाही आवडेल. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.